नमस्कार. जत्रा पिक्चर बघितलाय का हो तुम्ही? त्यातलं ते गाणं आहे, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली. अशी लंगडी घालणारी कोंबडी बघितली, कोंबडा बघितला की मला जरा आता हसू यायला लागलाय. म्हणजे खरं तर महाकोंबड्यांची भाववाढीची बांग ऐकून मला खूपच हसू यायला लागलंय. म्हणूनच ती बारामतीच्या महाकोंबड्यांची भाववाढीची बांग मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे. आपल्याकडं आजकाल नरेटिव्ह पसरवताना अगदी खोट्या गोष्टी बेमालूमपणे पसरवल्या जातात. म्हणजे काहीतरी पकडायचं, चील उडी तो भैसुडी असा प्रकार सांगायचा. म्हणजे अटल सेतूला भेगा पडल्या, अरे अप्रोच रोडला जमिनीवर जिथे सिमेंट जाऊ दे त्याच्यात ते पुन्हा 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 ते काय सांगण्यामध्ये अर्थ नाहीये. भेगा पडल्याची बोंब ज्यांनी मारली ना त्यांनी अशा अनेक बोंबा मारायला आणि बांगा द्यायला सुरुवात केलाय. सकाळ झाली की कुकू चुकू करायचं आणि काहीतरी खोटं सांगायचं. मध्ये उगाच मध्यरात्री उठायचं, कुकू चुकू करायचं आणि सकाळ झाली म्हणून भासवायचं, असा सगळा प्रकार आहे. या सगळ्या प्रकारामध्ये मग ते संविधान बदलण्याचं असेल किंवा अजून त्या ह्याच्यावरती केलेली ओरड असेल, पुलावरती केलेली ओरड असेल, पाण्यावरती केलेली ओरड असेल, सगळ्या अशीच एक ओरड मी तुम्हाला दाखवणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत जामखेडचे आमदार, बारामतीचे रहिवासी Rohit Pawar यांनी भलत्याच गोष्टी सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, 25 तारखेला केलेलं ट्विट आहे ज्याच्यामध्ये ते म्हणतात की 450 रुपयावरून भाजप सरकारच्या काळामध्ये, म्हणजे 2014 साली सिलेंडरचा रेट 450 होता, तो भाजप सरकारच्या काळामध्ये 1200 रुपयावर गेला. म्हणजे रोहित पवारांच्या पक्षाची सत्ता असताना, काहीतरी मी चुकतोय, काहीतरी चुकतोय, हा, Rohit Pawar सत्ताधारी पक्षासोबत त्यांचा पक्ष सहभागी असताना, रोहित पवारांच्या पक्षाची सत्ता कधी आली? कधीच नाही. 4 4 8 8 4 4 8 अशी त्यांची संख्या लोकसभेत राहिलेली आहे. हायेस्ट 8, 8चा रेकॉर्ड मोडता आलेला नाही, त्यामुळे ते सत्ता त्यांची आली असं म्हणता येत नाही, ते सत्तेसोबत गेले असं म्हणता येऊ शकतं. महाराष्ट्रात आली असती, झाला असता मुख्यमंत्री, पण बाकी दुसरंच कोणीतरी होईल आणि पुन्हा त्याचा भाव वाढेल, म्हणून दुसऱ्याचा भाव वाढू नये याची काळजी घेणारे आपले भाव मात्र वाढवत असतात. म्हणजे बघा, भाववाढीची बोंब मात्र करतात. म्हणजे समजा त्यावेळेला मुख्यमंत्रीपद घेतलं असतं तर छगन भुजबळांना द्यावं लागलं असतं, मग त्यांचा भाव वाढला असता की, मग त्यांचा भाव वाढू नये म्हणून उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानून 2-4 मंत्रीपद जास्त पदरात पाडून घेतल्याचं सांगितलं. दुसऱ्याचा भाव वाढणार नाही याची काळजी घेणारे भाववाढीचं मात्र कसं बोलतात बघा. 450 रुपये युपीएची सत्ता असताना रेट होता असं ते सांगतात, आणि इकडे मात्र आता 1200 रुपयाला झाल्याचं सांगतात. सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला काय दाखवायचं आहे, सिलेंडरचा भाव 1200 रुपये नाहीये. सबसिडी शिवायच्या सिलेंडरचा रेट आहे 802 रुपये आत्ताचा. सबसिडी म्हणजे सबसिडी मिळणार असेल तर 602 रुपये आणि उज्ज्वलामध्ये 502 रुपये असा सिलेंडरचा भाव आहे. त्याचे स्क्रीनशॉट देखील तुम्ही बघितलेले आहेत की आत्ताचे रेट काय ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. 1 जानेवारी 2014 ज्या काळामध्ये मनमोहन सिंगांचं सरकार होतं, म्हणजे पहिला दावा इथं आपण खोडून टाकला, कोणता 1200 रुपये झाले, अजिबात 1200 रुपये झालेले नाही, 1000च्या पुढे गेलेला नाहीये. जेव्हा मनमोहन सिंगांचं सरकार होतं तेव्हा 450 रुपये भाव होता असा दावा आहे. दाखवतो, 1 जानेवारी 2014 ला घरगुती गॅस सिलेंडरच्या दराची किंमत होती 1264. किती? 1264. म्हणजे शरद पवार कृषी मंत्री असताना सिलेंडरचे दर होते 1264 रुपये प्रति सिलेंडर. कळलं? Rohit Pawar आज जो दर सांगतायत त्याच्यापेक्षा 64 रुपये दर जास्त रोहित पवारांच्या आजोबांची सत्ता असताना होता. किती खोटं पसरवणार? पुन्हा आमच्यावर ओरडायचं, तुम्हाला दुसरं काही सापडत नाही, पवारांच्या वरती टीका करता, उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करता, भाजपची चाटता, फडणवीसांची चाटता, आमच्यावर टीका करायची. काय गरज पडेल आम्हाला भाजपची चाटण्याची आणि फडणवीसांचं चाटण्याची? तुम्ही खरं बोलायला लागलात, बरं वागायला लागलात तर काही कारण नाही हो. भाजपला समर्थन करण्याचं काही एक कारण आमच्याकडे नाही आहे. तुम्ही जो पक्षपात करता, खोटी माहिती सांगता ते आहे. तुम्ही दुसऱ्याचा भाव वाढूच देत नाहीत हे आहे. खरं सांगायला काय त्याला, खरं सांगा ना, काय फरक पडतो सांगितलं खरं. म्हणजे तुम्ही आमच्या देवाचे बाप व्हायचा प्रयत्न करणार, आम्ही काहीच बोलायचं नाही. तुम्ही सतत शिव्या घालणार, आम्ही काहीच बोलायचं नाही. तुम्ही आमच्यामध्ये वाद लावणार, आम्ही काहीच बोलायचं नाही, काही बोलायचं नाही. तुम्ही ठासून ठासून 3 मिनिटाच्या विषयावाल्यांना तुम्ही समर्थन देणार, आम्ही काहीच बोलायचं नाही. तुम्ही खोटी माहिती जगात पसरवणार, आम्ही काहीच बोलायचं नाही. तुम्ही बरं वागायला लागलात आणि खरं बोलायला लागलात तर आम्ही तुमचं समर्थन करायला सुरू करू की काय फरक पडतो. पण तुम्ही तसं करत नाहीत आणि खोटं बोलण्याची सवय पहिल्यापासून आहे. तो अतिरिक्त झालेला बॉम्बस्फोट जो घडलाच नाही आहे ना, वाक्य होतं ना, खोटंच होतं ना ते. असं तुम्ही करत राहता. मी त्यावेळी खोटं बोललो होतो असं पुन्हा दादांतपणे सांगता. या ज्या गोष्टी घडतात ना त्या फार भयंकर असतात. खरं वागत नाहीत, बरं वागत नाहीत. म्हणजे उद्धव ठाकरेंना घोड्यावर बसवणार आणि ते घोड्यावरून उतरले, म्हणजे सीएम पदाच्या घोड्यावर म्हणतोय मी, आणि ते घोड्यावरून उतरले की मग म्हणणार ते चुकच वागले. कधीतरी म्हणजे दुसऱ्यांना या स्वरूपामध्ये गडबड करायची. बरं, खोटं तरी किती? सावरकरांच्या विषयात तुम्ही सावरकर भवनात बोलले ते खरं की नंतर बोलले ते खरं? पुरंदरेंच्या विषयात तुम्ही बोलले ते खरं की नंतर बोलले ते खरं? बरं, रोहित पवारांचा उदो उदो करताना जी माहिती पवारांनी दिली होती, म्हणजे रोहित पवार ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्या मतदारसंघात अहिल्यादेवींचा जन्म झाला होता, ती खरी होती का? ती बरी होती का? कधीतरी ना, म्हणजे ते गेटवे ऑफ इंडिया, जॉर्ज पंचम भारतात आला तेव्हा जॉर्ज पंचमाला त्यावेळेला अर्ज घेऊन महात्मा फुले उभे होते, मुंडासं बांधलेले. शरद पवारांनी सांगितलेली माहिती खरी होती का? जॉर्ज पंचम कधी भारतात आला आणि फुले कधी गेले होते? अहो, कधीतरी कधीतरी तुम्ही सगळे मिळून खरं बोलणार आहात का? मग आम्ही तुमच्यासोबत येऊ. सतत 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 खोटी माहिती सांगायची, सतत खोटं बोलत राहायचं. 1 जानेवारी 2014ला 1264 रुपये दर होता, तर 1 जून 2014ला ज्यावेळी मोदी पंतप्रधान झाले त्या दिवशी सिलेंडरचा दर 957 रुपये होता. 1254 वरून 957 वर आला होता. 297 रुपये रेट कमी झाला होता, वाढलेला नव्हता. आणि आज जो तुम्ही दावा करताय तो सुद्धा किती खोटा आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि भाव कशाचे वाढलेत जरा सांगू रोहितजी. बारामती ॲग्रो जे चिकन विकतं, कोंबडी विकतं, त्याचे दर काय जरा तपासून बघता. 2014 साली बारामती ॲग्रोच्या कोंबडीचे दर होते 90 रुपये सोललेली, अनड्रेस्ड. आणि 2024 साली याच बारामती ॲग्रोच्या कोंबडीचे दर झालेत 260 रुपये. लोकांचं चिकन खाणं महाग केलंय तुम्ही, चिकन खाणं. ही जर स्थिती असेल, या स्वरूपाच्या दरांच्या विषयात आपण चर्चा करणार असू तर नेमके भाव वाढलेत कुठे याचा विचार आहे. बारामतीच्या चिकनचे भाव वाढल्यावरती करायच्या गॅसचे दर कमी झालेले असताना सुद्धा वाढल्याची बोंब उठवायची आणि खोटं नरेटिव्ह पसरवायचं, हा प्रकार बंद झाला पाहिजे. यासाठीच हे सांगावं लागतं. चौथा स्तंभ काम करत नाहीये म्हणून आमच्या वेदकुमारांचा पाचवा स्तंभ आता काम करू लागलाय. वेदकुमारांच्या पाचव्या स्तंभला नक्की फॉलो करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.